नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव येथे पल्सर गाडीवर आलेल्या चोरट्याने संध्याकाळी पाच वाजता माळवे सराफ या दुकानावर दरोडा टाकत सराफ व्यावसायिकास जखमी केलं, तर वेदांत फुटवेअर व बाबा कलेक्शन या दुकानावरही दहशत केली. या चोरट्यांकडे तलवार आणि गावठी कट्टा असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं. या घटनेत माळवे सराफचे मालक ज्ञानेश्वर माळवे आणि त्यांचा मुलगा जखमी झाले आहेत. आजूबाजूला रहदारी चालू असल्याने माळवे यांनी आरडाओरडा केला असता स्थानिकांनी चोरट्यांना पळून जाताना बघितलं. काही तरुणांनी धाडस करत तरुणांनी दोघा चोरांना पकडलं तर अन्य दोन फरार झालेले आहेत. नंग्या तलवारी काढत या चोरट्यांनी दहशत केली, मात्र गावातील जमावाने एकत्रित येऊन त्यांना पकडले. चोरट्यांची दहशतीने गावातील तरुण आक्रमक झाले. त्यांनी चोरट्यांना चोप दिला. नंग्या तलवारी दाखवून धाक जमवू पाहणाऱ्या चोरट्यांना नंगे करून बेदम चोप दिला आहे. शिर्डी पोलीस स्टेशनला याबाबत माहिती मिळाल्यावर शिर्डीचे D Y S P Shirish Vanve, police निरीक्षक कुंभार गणेश घुले यांच्यासह पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. शिर्डी पोलीस स्टेशनला याबाबत माहिती मिळाल्यानंतर शिर्डीचे D Y S P Shirish Vanve, police निरीक्षक कुंभार गणेश घुले यांच्यासह पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. जखमी अवस्थेतील चोरट्यांना ॲम्ब्युलन्समध्ये घालून पुढील उपचारासाठी नेलं आहे. चोरट्यांचे मोबाईल आणि गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल ग्रामस्थांनी काढून पोलिसांच्या हाती दिलेली आहे. जखमी सराफ व्यावसायिक ज्ञानदेव माळवे यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत आणि पुढील तपास शिर्डी पोलीस स्टेशनच्या वतीनं करण्यात येत आहे.